ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्.
कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. याचबरोबर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपल्या जीवनात असलेली समस्या, अडचण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपण ती सोडवू शकतात आणि आयुष्यातला मार्ग मिळवू शकतात. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. एक मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येईल. दहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल. चौदा मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येईल. एकोणावीस मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येईल. एकतीस मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येईल आणि सहा मेला शुक्रग्रह अस्तंगत होणार आहे. आठ मेला गुरुग्रह अस्तंगत होणार आहे. मग हे ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करणार आहेत त्यावेळेला कुंभ राशीच्या जातकांवर यांचे होणारे परिणाम. प्रथम स्थान कुंभ राशी लग्न भाव, शनी महाराज शश नावाच्या आपल्या पंचमहापुरुष या राजयोगामध्ये येत आहे. याचबरोबर अजून एक योग एकोणावीस मे पासून होतोय कुंभ राशीच्या लोकांसाठी, शुक्राचा मालव्य नावाचा राजयोग. दोन राजयोगांमध्ये ही कुंडली अतिशय प्रबली झाली आहे, अतिशय ताकदवान झालेली आहे. कुठल्याही कार्याला स्पर्श करता ज्याप्रमाणे परिसाचा स्पर्श लोखंडाला होतो त्याप्रमाणे कुठल्याही गोष्टीचं स्मरण चिंतन झालं कुंभ राशींच्या लोकांचं कार्य सिद्ध होण्याला ज्या काही अडचणी त्या दूर व्हायला मदत होते. परंतु गुरुग्रह चौथा आल्या कारणानं विचार, विनिमय, कामाची आवश्यकता, आर्थिकतेची आवश्यकता विचारात घेऊन पैशाचा खर्च करा.
तुम्ही म्हणाल गुरुजी काम होणार आहे, काम होणार आहे, पैसे येणार आहे, फक्त खर्चवायचे कसे, गरज आहे का, आवश्यकता आहे का, हे बघून तुम्हाला करावं लागेल. ही गोष्ट महत्त्वाची. द्वितीय स्थान, तिथे मंगळ आणि राहू हे दोन ग्रह विराजमान झालेत अंगारक नावाच्या राजयोगामध्ये. आणि या द्वितीय स्थानाचा स्वामी गुरुदेवता चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेला द्वितीय स्थानाचा स्वामी चतुर्थात येतो, आर्थिक परिवारातील लोकांसाठी, घरातल्या लोकांसाठी पैसा आपल्याला खर्च करावा लागेल. मग एखादी घर घेणं असेल, जागा घेणं असेल, वास्तू घेणं असेल, मनात नव्हतं, नियोजन झालं आणि ते काम परिपूर्ण झालं. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळदेवता द्वितीय स्थानात गेलेला आहे मित्रांनो. ज्यावेळेला अशी परिस्थिती होते, स्वतःच्या पराक्रमानं पैसा कमवणं, स्वतःच्या पराक्रमानं नोकरीचे योग प्राप्त करून घेणं, याचबरोबर स्वतःच्या कार्यावरती शक्ती मोठ्या प्रमाणात अर्जित करून पुढे भाग्योदयाचा विचार होत असतो मित्रांनो, आणि तो कुंभ राशीचे लोक करून दाखवणार आहेत. चतुर्थ स्थान, इथे गुरु, शुक्र आणि सूर्य हे तीन ग्रह विराजमान झालेले आहेत. शुक्राचा मालव्य योग आहे, राजयोग आहे, त्यामुळे वास्तू लाभदायक ठरेल, वाहन लाभदायक ठरेल. सगळ्या गोष्टी अगदी मनाप्रमाणे कुंभ राशीच्या लोकांच्या होणार आहे. फक्त गुरुग्रह चौथा गोचरीने आल्या कारणानं विचारपूर्वक चांगल्या व्यक्तीबरोबर व्यवहार, फसवणूक होऊ शकते, ही गोष्ट डोक्यात ठेवावी लागेल. पंचमस्थान, येथे मिथुन राशी विराजमान आहे. स्वामी बुध देवता हे पराक्रमामध्ये स्थित झालेले आहेत. शिक्षणाच्या दृष्टीने जर म्हणाल कुंभ राशीचे लोक, स्पर्धा परीक्षेमध्ये यश, इंजिनिअरिंगला नंबर लागणं, एम बी बी एस साठी नीटची परीक्षा उत्तीर्ण होणं, चांगलं कॉलेज मिळणं, याचबरोबर I T क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं कॉलेज मिळून इंजिनिअरिंग पूर्ण करून यशस्वी होण्याचा योग आलेला आहे कुंभ राशीच्या लोकांना. शिक्षक, प्राचार्य, कॉम्प्युटर टीचर, योगा टीचर, याचबरोबर बुद्धीशी संदर्भात जे जे काही विषय आहेत ते परिपूर्ण मार्गी लागण्याचा योग कुंभ राशीच्या लोकांच्या पत्रिकेत आहे. संततीचा चान्स घेण्याच्या दृष्टीनं कालखंड अतिशय उत्तम आहे.
यशस्वी होऊ शकाल. बरेच दिवस झाले आम्ही चान्स घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु संतती राहत नाहीये, अडचणी अनंत येत आहे. कारण काय? या दोषांचं निरसन होणार कसं आहे? तर या दृष्टीनं जर आपण विचार केला तर अत्यंत कार्य तत्परतेचा योग इथे तयार होणार आहे. षष्ठ स्थान, आरोग्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये, आरोग्याच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाहीये, प्रकृती अतिशय चांगली राहणार आहे. सप्तम स्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे आणि या सप्तमेशाचा मालक सूर्यदेवता हा चौदा मेला चतुर्थ स्थानात आलेला आहे. चौदा मे या दिवशी आईच्या नात्यातील पत्नी मिळणं, आईच्या नात्यातील पती प्राप्त होणं, मामाकडनं विवाह जमवला जाणं, घराच्या जवळ असलेले व्यक्ती आपली जीवनसाथी होणं, हा योग अनुभवायला आणि पाहायला तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर आपण पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करू इच्छित असाल तर आपल्या मातुल घराण्यातील व्यक्ती आपल्याबरोबर पार्टनरशिपमध्ये येईल आणि आपलं काम पूर्ण होईल, यशस्वी व्हाल. अष्टम स्थानामध्ये कन्या राशी आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे. अष्टमेश ज्या वेळेला पराक्रम स्थानामध्ये जातो त्यावेळेला आरोग्याचे माणसाचं आयुष्य वाढतं, येणारं संकट त्याचं टळतं. मग टळलं म्हणजे गाडी खूप जोरात चालवली पाहिजे का? नाही. भगवंताचं नामस्मरण, चिंतन आणि नित्याचा आपला कार्यभाग हळूहळू करावा लागेल. भाग्यस्थानामध्ये तुला राशी आहे. स्वामी शुक्रदेवता भाग्येश चतुर्थामध्ये मालव्य योगात आल्यानं भाग्याची साथ तुमच्या सुखाला मिळणार आहे आणि तुम्ही यशस्वी होणार आहात. जे काही आपले व्यवसाय असतील, ज्यामध्ये आपण कार्यतत्पर असू, त्यामध्ये आपण आपलं काम हे वाढवणार आहात. जेवढं काम करतोय त्या कामाची गती ही वाढेल, सुखस्थानाची जोड मिळाल्या आणि त्या मिळालेल्या कामातनं काही पैसे आपण परिवारासाठी, स्वतःच्या सुखासाठी तुम्ही डिपॉझिट सेव्हिंग करून ठेवाल आणि पुढे ते तुम्हाला कामा येणार आहे मुलांच्या, आणि ते ह्या महिन्यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने होतील. दशमस्थान वृश्चिक राशी कर्मस्थान आहे. दशमेश द्वितीयात गेलाय.
नोकरीतनं धनप्राप्ती, बढती योग आहे, त्यापेक्षा मोठी पोस्ट मिळणं, कामाधंद्याचा व्याप वाढणं, कंपनीतील प्रोडक्शन वाढणं, त्यामुळे पैशाची अनुकूलता तयार होणं, कार्यसिद्धी होणं, आर्थिक संकट मिटणं, या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतील. मग पैसे आले म्हणजे लगेच खर्च केले पाहिजे का? तर नाही. गरज कशी आहे त्यानुसार पुढे जाणे. एकादश स्थान इथे धनुराशी आहे. लाभेश चतुर्थात गेलाय. आपली प्रगती व्हावी, आपली उत्तरोत्तर कीर्ती वाढावी यासाठी आपले मित्र, आई वडील, भाऊ बहीण, आप्तेष्ट सगळे आपल्याला सहकार्य करतील. तुम्ही घर घ्या, तुम्ही वाहन घ्या. बऱ्याच वेळेला असं वाटतं मी घेऊ शकेल की नाही, मी करू शकेल की नाही, अडचणी येतील, पण सगळ्यांची मदत, सपोर्ट तुम्हाला असणार आहे. तुम्हाला फक्त उभं राहायचं आहे, तुम्हाला कार्य घडवून आणायचं आहे आणि हीच ती योग्य वेळ आहे, तिचा तुम्ही लाभ करून घ्या. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. स्वामी शनिदेवता लग्नाला स्थित झाले आहेत. आलेला पैसा स्वतःसाठी खर्च होईल या व्यतिरिक्त नाही. आपल्यासाठी शुभ अंक अकरा आहे, अशुभ अंक तुमच्यासाठी नऊ आहे. शुभ रंग हिरवा आहे, अशुभ रंग गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करायची? सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख. अशुभ दिवस कोणते आहेत? तर पंधरा तारीख आणि सोळा तारीख आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये अक्षय तृतीया नावाचा एक अतिशय सुंदर असा सण आहे. या दिवशी जर आपण पितरांना उद्देशून दान केलं, पिंडदान केलं, तिळ तर्पण केलं, गरिबांना अन्नदान केलं, भोजन दिलं, वस्त्रदान केले तर आपले पितर आपले मुक्त होतात आणि पितृदोष नाहीसा होतो. एक मंत्र देतो तुम्हाला, त्या मंत्राचा या दिवशी एकशे आठ वेळेला जप करा, आपला पितृदोष कमी होईल, नाही समूळ निघून जाईल. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. ज्यांच्यावर कर्ज झालंय त्यांनी या दिवशी अक्षय तृतीयेला ओम श्रीम श्रीयै नमः या मंत्राचा जप करा, नक्की आपलं कर्ज कमी होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.